नमस्कार, आपण पाहत आहे साहारा समाचार. आता ते सध्याच्या घडीची एक ब्रेकिंग न्यूज अशी आहे की अचलपूर तालुक्यातील शिंदी बुजुर्ग येथील एका शिक्षकाने शाळेतील विद्यार्थिनीसोबत अश्लील चाळे केल्याने गावामध्ये तणावाचा वातावरण निर्माण झाला होता आणि सदर घटनेला पांगवण्यासाठी SRPची राखीव दल पोलीस स्टेशनला बोलावण्यात आले. सविस्तर वृत्त असे की शिंदी बुजुर्ग येथील जनता हायस्कूल येथील शिक्षक संदीप पाचपोर यांनी शाळेतील विद्यार्थिनीसोबत अश्लील चाळे केले. त्यावरून गावकरी संतप्त झाले आणि त्यांनी सर्व धाव शाळेवर घेतली. मात्र त्याचे जीव वाचवण्यासाठी त्यांना एका खोलीमध्ये कोंडून ठेवले होते. मात्र गावकरी त्यांना निघू न दिल्या कारणाने पथरोड पोलीस स्टेशनला अतिरिक्त बल बोलावण्यात आला आणि त्यांना पांगवण्यात आले आणि पुढील कारवाई पथरोड पोलीस स्टेशन करणार आहे.